पण म्हणे मला लवकर लग्न पाहिजेत म्हणे, मी नाही ठेवत म्हणे मग मी नाही राहत म्हणे.
जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे? कशा मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत.
काही करायला लागते.
काही 2-4 दिवस झाले लाँग व्हिडिओ टाकला नाही. आमचेच कार्यक्रमाचे चालू आहेत. बसलो आता, म्हटलं टाकावं एखादा व्हिडिओ. व्हिडिओ बघत जा, वॉच टाईम पुरा होत नाही आहे.
तेच ना. आता मायाजीचं म्हणणं आहे शिलाबाई, कोण काही नाही म्हणत, कोण नाही म्हणत.
कशानं होईन वॉच टाईम पुरा हे पण सांगा.
पण त्या बाईले एवढं कोणी ओळखत नाही.
लाईव्ह नाही घेता येत मला, घेता येते पण घरच्यांमुळे नाही घेता येत.
कोणी म्हणत वस्ताची बाईच्या
लाँग व्हिडिओ टाकतो मी.
वस्ताची
आमच्या बायाच्या जरा तब्येता नरम गरम आहात, म्हणून काही बाया येतात, काही येत नाही. माझी स्वतःची आज तब्येत ठीक नाही.
ते आणलं का ते?
मग ते बरं केलं. न्या न्या सोबत न्या. <laughs> काय राजा घुगे साहेब असं आहे. आमच्या शिलाची तब्येत नव्हती बाबा. बरं का शिला, बरं आहे का आता? सांग बरं.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
निमा संडास बसली का? तब्येत चांगली झाली आता बायाची. ते आमची अनिता ताई तिकडे बसले, ते लय व्यायाम करतात बाबा, ते बारीक व्हायसाठी. ते लिवाई याचा राहिला ना, आम्हाला लिवाई आली, आम्ही किती सण झालं चालते आता. हे बाई आता 2-4 दिवस आहे बाबा चालली. ते नातू होते त्या बाईले. काही हो पण चांगलं हो, नात हो का नाती हो, ते त्याच्या मायबापाच्या कामी. आपल्याला काय बोट धरून कोण नेते, सून भाकर नाही घालत ते कोण नेते बोट धरून नातू. काहीतरी मोठेपण आहे बापा, जा लागते जा लागते. आता पाय ना कशी मज्जा येते तिची. हा बायपणात घे ना. ती मोठी 4 वाजता उठून येते आणि चहा केला आणि नवऱ्यानं चहा प्या, तर ती पाहिजे तुला कोण चहा देते तर.
आता बाळापणाचे लय
लय का काय बायपणाचा चार केली बाई, थंडीगार झाली आणि मुक्यानंच बसेला, काही कामाची गोष्ट नाही शिला.
हं. सरतच नाही, मी एकच केलं मी.
आता दुसरं आज झाल्यावर,
हो ना, मग तर.
दुसरं झाल्यावर मग
हिचं एवढं नाही करायला लागत, हिचं लय आहे लाईनीचं मावशी वेगळी तर
हं, हं. लाईनीचं मला करायचं काम नाही काही, ती लय गणगोत आहे.
लय गणगोत आहे म्हणून हिचं करायला लागेल
हो असं आहे मग.
हां
डबल एक.
पहा किती छान वातावरण आहे बघा, मस्त आहे.
हां, एक करा.
पातूर रोड आहे, पातूर रोड, पातूर रोड आहे, पातूर रोड. किती छान आहे, मस्त आहे ना.
रारलकन टाकलं.
लग्न तरी हाक मारायला.
कामावाले जातात बाई सकाळी ड्युट्यावाले.
आमच्या बायाच्या लय जीवावर येऊ राहिले बापा. आता व्यायाम करून आले की ते म्हणतात नाही आता खालीच बसा. बसलो बापा, व्यायाम करणं हो शिला.
नाही बाई.
<laughs> आता नाही करत. झाले ना 2-2 3-3 किलो वजन कमी, आता जरासा थंडगार झाले ते. वजन वाढलं की अधिक सुरू होतात. जुम्मा क्लास करतात आणि येतात इकडे. किती मस्त वातावरण आहे वा, लय दुरून चांगलं दिसते बिचारे.
ती मोठे आहेत म्हणतात, ज्ञानज्योती जशी म्हणजे वयनं मोठे आहे. पण याईन त्याच्या आधी धम्मदीक्षा गेल्या.
हो का? हिंगणीच्या म्हणतेची ना.
हो हो.
बापरे, बस झालं ना आता.
ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय भीम.